माझे आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत अत्यंत बिकट परिस्थितीतून प्रत्येक संकटावर मात करत कोपरगावच्या सुकन्या उषा पवार यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत त्या क्लास वन अधिकारी झाल्या आहेत या निमित्ताने कोपरगाव तालुक्याच्या माझे आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेऊन त्यांना पेढे भरवत त्यांच्यासह आई आणि भावाचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत संपूर्ण कोपरगाव सह सा जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानाची आणि प्रेरणादायी गोष्ट असल्याचे मत यावेळी स्नेलादा कोल्हे यांनी व्यक्त केले आहे या प्रसंगी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संदान माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे भाजपा माजी शहराध्यक्ष डी आर काले शहराध्यक्ष वैभव आडाव माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल संदीप देवकर सागर आहेर खालिकबाई कुरेशी संजय खरोटे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इतर मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आपण सगळे आनंदात आहोत का तर मध्ये परिस्थितीत उषा गंगाधर पवार ही उषा एमपीएससी परीक्षेत तिने यश मिळवलं ती डीवायएसपी होईल याचा आपल्याला सा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे ती परीक्षा पास होणं अतिशय कष्टाचं असतं पण तिने बघितलं आईचे कष्ट भावाचे कष्ट सगळ्या परिवाराची मेहनत आणि ते कष्टाचं आदर्श तिने समोर ठेवला आणि काहीतरी जिद्द ठेवली म्हणून ती खऱ्या अर्थाने आज तिला हे यश प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये विशेषत तिची आई आहिल्याबाई तसेच तिचा भाऊ ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बुट पॉलिशचं काम करतो पण संभाजी महाराज पुतळ्याजवळ करतो आणि रोज महाराजांची साफसफाई करायचं काम पुण्याचं काम ज्ञानेश्वर भाऊ करतो आणि म्हणून मी तर म्हणते की असं पुण्याचं चा काम चांगलं काम पुण्य कधीही वाया जात नाही आणि अशा अर्थाने आज आपल्याला हे उषाच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना खूप एक वेगळा आनंद आज सगळ्यांना झालाय कालपासून एकच का चर्चा चालली उषा आणि तिची परीक्षा ती उत्तीर्ण झाली तर ग्रामीण भागातली मुलगी शिकावी मोठी व्हावी हे स्वर्गीय कोलेसाहेबांचं पण स्वप्न होतं कायम आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कायमच या मुली विशेषतः मुली आज अग्रेसर आहेत सगळीकडे धडपडतायत आणि त्या धडपडणाऱ्या मुलींना साथ देण्यासाठी माझ कायमच प्रयत्न असतो आज मी सांगू शकत नाही नावानेशी पण कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक मुली आहेत ज्या शिकतायत आणि कोणत्या ना कोणत्या अर्थाने मार्गाने माझी त्यांना मदत होतीये आहे आणि मला त्याचा अभिमान आहे सार्थ कारण आज महिला या कुठेही कमी नाही आज देशाच्या राष्ट्रपती सुद्धा आदिवासी महिला आहेत संरक्षण मंत्री आहेत अर्थमंत्री आहेत कुठलंही पद आता असं राहिलेलं नाही की जिथं महिलेने स्वतःला सिद्ध केलं नाही आणि म्हणून आज रूपाने प्रशासनामध्ये राहून सामान्य माणसाची गोर गरीब दलित माणसाची सेवा करण्याचं काम सुद्धा तिच्या हातून आज घडणार आहे म्हणून माझ्या तिला तिच्या भावी आयुष्यासाठी भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तिला कुठेही तिच्या या प्रशासकीय कामात माझी मदत लागेल तिथं मी तिच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आज आईने आठवण आवर्जून केली की उषाचे वडील जेव्हा वारले त्यावेळी मी त्यांच्या घरी आले भेट दिली आणि त्यानंतर आज उषा उत्तीर्ण झाली आणि ती एवढ्या मोठ्या पदावर काम करणार आहे त्यावेळी मला परत तिथे घरी जाता आलं हेही मला असं वाटत कुठेतरी एक समाधानाची गोष्ट आहे आणि म्हणून तिच्या भावी वाटचालीच माझ्या खूप खूप शुभेच्छा की तिच्या आतून सामान्य माणसाची गोरगरबाची समाजाची सेवा घडो एवढ्या मी तिला खूप शुभेच्छा शुभाशीर्वाद तुम्ही मदत केली होती आम्हाला आम्ही सरणार नाही ताई तुमचं आपण विषयी चर्चा करत असताना मोबाईल माध्यमात उषानी जे मला सांगितलं ती कशा पद्धतीने तिने इथपर्यंत प्रवास केला त्याच्यात विशेषतः आजची पिढी सगळी मोबाईलची ऍडिक्शन झालेली आहे मोबाईल जेवढा फायद्याचा तेवढाच तोट्याचा आहे म्हणजे आपण एखाद्या वे वेळी असं म्हणूया की तो मॅडबॉक्स बॉक्स सारखा आपण त्याच्यातच गुंतून पडतो पण तिला जेव्हा खूप पुस्तकं वाचायची होती खूप अभ्यास करायचा होता तर तिला मोबाईलला तिच्यापासून खूप दूर ठेवावं लागलं हे तिने आवर्जून सांगितलं तर त्यामुळेच ती इथपर्यंत यश मिळू शकली साधी सोपी गोष्ट नाही ती जिथपर्यंत तिचा प्रवास झाला हा तिच्या कष्टाचा आहे आणि आईचे कष्ट भावाचे कष्ट सार्थकही लागले आणि आपण सगळे कोपरगावकरांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी कायम राहील पुन्हा खूप खूप शुभेच्छा देते धन्यवाद